खरं म्हणजे ना, आपण नेहमीच स्वतःला जरा सांभाळायला हवं, नाही का? आणि वय वाढल्यावर तर जरा जास्तच. परावलंबित्व नको इतकं तरी धोरण आपण ठेवलं पाहिजे. कुकरची शिट्टी झाली, दाराची बेल वाजली, चटकन उठायचं, पटकन धावायचं, झटकन वळायचं, लगबग करायची, हे माझ्या अंगातच आहे. मुद्दाम नाही करत मी, आपोआपच होतं. आई तर म्हणायचीच, अगं अगं आपटशील कुठेतरी. आणि खरोखरच घरातल्या कधीही न हलणाऱ्या, वर्षोनुवर्ष एका जागी असणाऱ्या स्थिर अशा भिंती, कपाट अशावर मी नेहमी आदळायची. हळूहळू माझं वय वाढलं, ओरडायला आई पण राहिली नाही. एकदा मी बेडवर लोळत वाचत पडले होते. फोनची रिंग वाजली. तेव्हा लँडफोन होते. मी ताडकन उठले आणि फोनकडे धावले आणि गुडघ्यातून कटकन आवाज झाला. एक पाऊल टाकता येईना. हे दुखणं पुढे मला 6 महिने पुरलं. घरात अडकले. हालचालींवर अनेक बंधनं आली, फक्त एका धसमुसळेपणामुळे. खरं म्हणजे त्याची काहीच गरज नव्हती. मी हे सगळं काही संथपणे करू शकले असते, पण <laughs> धावपळीची सवय अंगात मुरलेली होती ना. आपल्या जॉबमुळे, मुलं, संसार ह्या सगळ्या जबाबदाऱ्या, धावपळीचं आयुष्य, मल्टीटास्किंग ह्यामुळे आपल्या शरीराला काही सवयी आपोआप लागलेल्या असतात आणि काही आपण प्रयत्नाने अंगी बाणवलेल्या असतात. वय वाढत गेल्यावर ह्यातल्या बऱ्याचशा जबाबदाऱ्या कमी झालेल्या असतात, पण आपल्या सवयी <laughs> त्या मात्र तशाच राहिलेल्या असतात. त्या आपण जाणीवपूर्वक बदलायला हव्यात. कदाचित जबाबदाऱ्या कमी नसतील झालेल्या किंवा आणखीन दुसऱ्या नव्या जबाबदाऱ्या अंगावर पडल्या असतील, तरीही आपण बदलायला हवंच. शीर सलामत तो पगडी 50. स्वहित जपावं आणि परहित जाणावं. अग्रक्रम आपल्या स्वास्थ्याला द्यायला हवा. आता मी पायऱ्या चढता उतरताना, रस्त्यावरच्या चढ उतारावरती अगदी शांतपणे चालते. जिथे उपलब्ध असेल तिथे कठड्याचा आधार घेते. कोणी आधार देण्यासाठी हात पुढे केला तर विना संकोच तो स्वीकारते. मग तो पुरुष आहे की स्त्री आहे ह्याचा विचार नाही करत बसत. माणसं खरंच चांगली असतात. आपणही हा विश्वास मनात बाळगायचा.
एकदा मी रस्ता ओलांडायला बराच वेळ उभी होते. तिथे आणि बऱ्याच अंतरावर सिग्नल नाही आहे. वाहनांचा अंदाज घेऊनच रस्ता ओलांडावा लागतो. मी दोन पावलं पुढे, चार पावलं मागे असंच माझं चाललेलं होतं. इतक्यात एक तरुण मुलगा आला आणि म्हणाला, काकू, मी लांबून बघितलं तुम्हाला, भराभरा आलो मी, चला मी नेतो तुम्हाला पलीकडे. त्याने मला सुखरूप रस्ता ओलांडून दिला. मुख्य म्हणजे तो मला काकू म्हणाला, आजी नाही म्हणाला. सुसंस्कृत मुलगा. वय वाढल्यावर आत्मविश्वास कमी होतो. अंतराचं, वेळेचं, आपल्या वेगाचं त्रैराशिक जुळत नाही. रिस्क घ्यायचंच नाही, सांभाळायचं स्वतःला. घरात स्लीपर्सऐवजी मी बूट घालते ह्याबद्दल मी एकदा लिहिलं होतं. तर त्यावर एका ताईंनी म्हटलं होतं, कितीही सांभाळा, पडायचं असेल तर पडतोच ना, मग बूट घाला नाही तर स्लीपर्स घाला. अगदी खरं आहे. तरीही स्वतःला सांभाळायचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा. होणारं न टळे ब्रह्मा येता जरी आडवा असं म्हणतात, हो ना? पण असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी असेही म्हणतात ना. मग काय, आपण नोकरी, धंदा, भविष्याची बेगमी नाही करत का? करतो ना. की त्या हरीची वाट पाहत बसतो? नाही ना. मग त्या ब्रह्माला तरी का संधी द्यायची? आपल्याला शक्य आहे तेवढं करायचंच आपण. माझी आई नेहमी म्हणायची, आपण सांभाळायचं आणि दुसऱ्यांना यश द्यायचं. तेव्हा मला फक्त शब्दार्थ कळायचा. आता आता भावार्थ कळतो. आपल्याला काही इजा झाली, आजारपण आलं तर आपल्याला काहीच करावं लागत नाही. आपण बेशुद्ध असतो किंवा वेदनांनी तळमळत, कणत, कुथत, कळवळत पडलेले असतो. आपल्यासाठी धावपळ, शुश्रूषा, आर्थिक तरतूद सगळं काही आपल्या परिवाराला करावं लागतं. आपल्याला बरं वाटावं म्हणून ते इकडची दुनिया तिकडे करत असतात. आपल्या तारुण्यातील कर्तबगारीचा वेळ ते आपल्यासाठी खर्च करत असतात. आपल्या जीवलगांवरील आपलं प्रेम व्यक्त करण्याची ही खूप मोठी संधी आपल्या हातात असते. ती वापरूया. स्वतःला स्वतः सांभाळूया.